नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी शारीरिक शिक्षण नोंदवही प्रकरण क्रमांक चार ते आठ संपूर्ण उत्तरे पाहणार आहोत. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. लघु अंतर धावण्याच्या शर्यती कोणत्या? शंभर मीटर, दोनशे मीटर, चारशे मीटर या शर्यती लघु अंतर धावण्याच्या शर्यती आहेत. धावण्याच्या शर्यतीत सुरुवातीस ठोकळ्याचा वापर केल्याने कोणता फायदा होतो? सर्व स्पर्धकांचा आरंभीचा शारीरिक उपस्थिती एकाच प्रकारची राखता येते. शर्यतीची सुरुवात होताच स्पर्धक ठोकळा मागे रेटून धावू लागतो तेव्हा ठोकळ्याकडूनही प्रतिक्रिया झाल्याने स्पर्धकास वेगाने पळणे शक्य होते. तीन. लघु अंतर धावण्याच्या शर्यतीच्या टप्प्यांची नावे लिहा. सुरुवात, अंतर धावणे, शेवटचा टप्पा असे तीन टप्पे लघु अंतर धावण्याच्या शर्यतीचे आहेत. लांब उडी स्पर्धेच्या टप्प्यांची नावे लिहा. उपधावन, उसळी घेणे किंवा उड्डाण, हवेतील स्थिती व अवतरण असे लांब उडीचे चार टप्पे आहेत. गोळाफेक करण्याचे पाच टप्पे कोणते? पकड, सुरुवातीचा पवित्रा, घसरण, प्रत्यक्ष फेक, फेकीनंतरची स्थिती असे गोळाफेकीचे महत्त्वाचे पाच टप्पे आहेत. शाळेत तुम्ही ज्या विविध शर्यती लावता त्यातील तुमच्या आवडतीच्या शर्यतीची माहिती पुढे थोडक्यात लिहा. मी येथे तुम्हाला ह्या प्रश्नाचे उत्तर व्यवस्थितरित्या लिहून दिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक दोन, तुमच्या आवडीच्या लघु खेळांची माहिती थोडक्यात लिहा. मला आवडलेला लघु खेळ म्हणजे लंगडी होय. सर्व मुलांनी गोल करून बसवले जाते व गोलामध्ये चार ते पाच जण पळतात व एकाने त्यांना लंगडी घालून पकडायचे असते. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. खुली लाईन व निकट लाईन यामधील फरक सांगा. निकट लाईनमध्ये आज्ञा मिळताच पहिली रांग दीड पाऊल पुढे येते व मागची रांग दीड पावलाने मागे जाते. खुली लाईनमध्ये आज्ञा मिळताच पहिली रांग दीड पाऊल मागे जाते तर मागची रांग दीड पाऊल पुढे येते. सज दहिजे सज या आज्ञेचा उपयोग सांगा. स्क्वॉडमधील विस्कळीतपणा दूर करण्यासाठी सज दहिजे सज आज्ञेचा उपयोग केला जातो. थोड्या वेळेसाठी परेड थांबवण्यासाठी कोण कोणती आज्ञा दिली जाते? उत्तर, थोड्या वेळेसाठी परेड थांबवण्यासाठी दाहिने मोड आज्ञा दिली जाते. परेड विसर्जन ही आज्ञा कशासाठी दिली जाते? परेड संपवण्यासाठी परेड विसर्जन ही आज्ञा दिली जाते. मधल्या रांगेतील पहिल्या फाईलमधील विद्यार्थ्यांनी स्क्वॉडमधून फॉल आऊट कसे करावे? मी येथे तुम्हाला व्यवस्थित उत्तरे लिहून दिलेली आहेत. पीछे फलांगची पूर्ण कृती लिहा. येथे व्यवस्थितरित्या मी तुम्हाला उत्तर लिहून दिलेले आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तसेच व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. वैयक्तिक आरोग्याचे मूलमंत्र कोणते? वैयक्तिक स्वच्छता करणे, समतोल आहार करणे, नियमित व्यायाम करणे, योग्य विश्रांती व झोप घेणे, वाईट सवयींपासून लांब राहणे हे वैयक्तिक आरोग्याचे मूलमंत्र आहेत.
दोन. आरोग्य आणि वैयक्तिक स्वच्छता यांचा काय सहसंबंध आहे? आपण वैयक्तिक स्वच्छता ठेवल्यास जंतुसंसर्गाचे प्रमाण कमी होऊन आरोग्य निरोगी राहते. आरोग्यात आहाराचे महत्त्व सांगा. व्यवस्थित आहार घेतल्यास आपले शरीर बळकट बनते व आपण निरोगी राहतो. विश्रांती व झोप यांचा आरोग्यावर कसा परिणाम होतो? उत्तर, कोणतेही मानसिक किंवा शारीरिक काम केल्यास आपल्या शरीरास विश्रांतीची गरज असते. विश्रांती व झोप न झा घेतल्यास तब्येत बिघडू शकते व झोप न झाल्यामुळे पित्त, मळमळ यांसारखे आजार होऊ शकतात. उत्तम आरोग्यासाठी व्यायामाची गरज का असते? व्यायामाने स्नायू बळकट होतात. शरीरातील प्रत्येक अवयव आपले काम चांगले करतो. अन्नपचन व्यवस्थित होते. म्हणून आपले आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी व्यायामाची गरज असते. सहा. अस्थिभंगावरील प्रथमोपचाराचे स्वरूप सांगा. जाड पुठ्ठा, लाकडाची पट्टी, फूटपट्टी वापरून अस्थिभंग झालेल्या भागास आधार द्यावा. सूज आलेल्या जागी बर्फ लावावा. जखम झाली असल्यास रक्तस्राव थांबण्यासाठी उपचार करून त्यावर स्वच्छ कपडा टाकावा. रुग्णालय रुग्णाला डॉक्टरकडे नेव न्यावे. रक्तस्रावाचे प्रकार सांगा. अंतर्गत रक्तस्राव व बहिर्गत रक्तस्राव हे रक्तस्रावाचे दोन प्रकार आहेत. बहिर्गत रक्तस्रावावरील प्रथमोपचार कोणते? रक्तस्राव होत असल्यास जागी बर्फाने शेक द्यावा. रक्तस्राव होणारा भाग स्वच्छ कपडाने घट्ट दाबावा. नऊ. अतिरक्तस्राव होत असल्यास तुम्ही काय कराल? प्रथमतः रुग्णाला धीर देऊन त्याला झोपवण्यास सांगेन. स्वच्छ कपडाने जखम झालेल्या भागी घट्ट बांधून टाकीन. रुग्णाला तत्काळ दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न करेल. अंतर्गत रक्तस्रावावरील प्रथमोपचार कोणते? मी व्यवस्थित तुम्हाला उत्तरे लिहून दिलेली आहे, त्यामुळे आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.